राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट घोंगावत आहे. बघूयात काय आहे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नुकत्याच दिलेल्या पंजाबराव डखसाहेब यांच्या हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान मुसळधार तर अतिमुसळधार तर कुठे कुठे विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणी तर 3-3 दिवस पावसाचा मुक्काम राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची तसेच स्वतःची व आपल्या जनावरांची काळजी घ्यावी असेही आवाहन पंजाबराव डखसाहेब यांनी केले आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सुरुवात होणार असून त्यानंतर पश्चिम विदर्भ, मराठवाडा असं करत करत संपूर्ण महाराष्ट्र त्या पावसाने व्यापला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपले जे काही सोयाबीन असेल, उडीद असेल, हे काढणीला आलेलं आहे तर हे काढून सुरक्षित ठिकाणी झाकून किंवा थ्रेशरमधून काढून घरी आणावे अशी माहिती पंजाबराव डखसाहेब यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.